नमस्कार, आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. तेथे देखील सात हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे. तेथे देखील सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. तेथे देखील सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका दर कापूस या पिकाला मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे चौथी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. तेथे देखील आज सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती येथील पाचवी बा पावती उपलब्ध झालेली आहे. येथे देखील सात हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.